नमस्कार मित्रांनो, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे जे office bearer, chairman, secretary, treasurer आणि कमिटी मेंबर्स आहेत, अशा कमिटी मेंबर्सवरती इल्लिगल ठराव पास करून संस्थेचं नुकसान केलं गेलं आहे म्हणून फौजदारी कार्यवाही सुरू करून त्यांना अटक केली जाऊ शकते का? सर्वात अगोदर आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रकारचा जो ठराव पास केला गेलेला आहे, हा ठराव पास करण्याचा अधिकार कमिटीला आहे का? म्हणजे ज्या विषयाचे ठराव पास केले गेलेले आहेत तो विषय कमिटी स्वतःच्या मासिक सभेमध्ये त्या विषयाच्या अंतर्गत ठराव पास करू शकते का? किंवा अशा विषयांविषयी जर ठराव पास करून घ्यायचे असतील त्याला prior permission of the AGM किंवा SGM गरजेचं आहे का? आणि असं परमिशन जर घेतलं गेलेलं नसेल आणि ठराव पास केला गेलेला असेल आणि तो ठराव जर इल्लिगल आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार कोऑपरेटिव्ह कोर्टला सेक्शन 91मध्ये दिलेले आहेत. कोऑपरेटिव्ह कोर्टनं जर यावरती शिक्कामोर्तब केलं की यामध्ये प्रोसिजरल लॅग होता किंवा यामध्ये criminal इंटेंट होता, या प्रकारचे ऑब्झर्वेशन जर त्यांनी त्यांच्या ऑर्डरमध्ये नोंदवले तर Registrar of the cooperative societies जे आहेत त्यांचं सेक्शन 148नुसार तुम्हाला प्रायर सँक्शन घ्यावं लागेल आणि प्रायर सँक्शन घेतल्यानंतर त्या कमिटीचे जे ऑफिस बिअरर आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याविरुद्ध फौजदारी कार्यवाही सुरू केली जाऊ शकते. आता इथे आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की CrPC 197 म्हणजेच BNSS 218 अंतर्गत जजेस आणि पब्लिक सर्वंटला जे ब्लँकेट प्रोटेक्शन दिलं गेलेलं आहे की त्यांच्या ऑफिशियल ड्युटीज करत असताना त्यांच्या केलेल्या कृतीसाठी त्यांच्यावरती फौजदारी कार्यवाही सुरू केली जाऊ शकत नाही किंवा अशा प्रकारची फौजदारी कार्यवाही सुरू करायची असेल तर prior permission of the government is required, mandatory. अशा प्रकारचं जे प्रोटेक्शन आहे ते 148मध्ये आहे असं प्रायमाफेसी आपल्याला वाटतं. परंतु 148मध्ये office bearer of the committee of the cooperative housing सोसायटीसाठी जे प्रोटेक्शन दिलं गेलेलं आहे ते प्रोटेक्शन हे फक्त कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टच्या 146मध्ये नमूद केलेल्या विषयांपुरतंच मर्यादित आहे. म्हणजेच अशा प्रकारचा असा एखादा ॲक्ट किंवा गुन्हा जो डायरेक्टली IPC किंवा भारतीय न्यायसंहितेमधून जर उगम होत असेल आणि अशा प्रकारच्या गुन्ह्याविषयीचे जर चार्जेस कमिटी मेंबर्सवरती असतील तर त्यासाठी prior sanction of the registrar under section 148 of the Cooperative Societies Act is not mandatory असं अनेक केसलॉ सायटेशनमध्ये सुप्रीम कोर्टनं आणि बॉम्बे हायकोर्टनं म्हणलेलं आहे. म्हणजेच काय, जर असा एखादा सिरियस ऑफेन्स असेल जो 146मध्ये म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टच्या सेक्शन 146मध्ये नमूद केलेल्या मुद्द्यांच्या व्यतिरिक्त असेल आणि तो आपण म्हणूयात की cheating, forgery, fraud, criminal breach of trust अशा प्रकारच्या गंभीर स्वरूपांच्या गुन्ह्यांचं स्वरूप जर धारण करत असेल तर 148ची प्रोव्हिजन मॅन्डेटरी नाही आहे. म्हणजेच काय, mere Based on the resolutions passed by the committee on the ground of illegality is not just sufficient cause to be start or to get started criminal proceeding against the office bearer. म्हणजे मराठीमध्ये याचा अर्थ असा की जर ऑफिस बिअररवरती तुम्हाला जर criminal प्रोसिडिंग सुरू करायचे असेल तर फक्त त्यांनी पास केलेले जे रिझोल्युशन्स आहेत ते इलिगल आहेत एवढं म्हणणं सफिशियंट नाही आहे. त्याची इलिगॅलिटी तुम्हाला कोऑपरेटिव्ह कोर्टमधून सिद्ध करून घ्यावी लागेल, तशा प्रकारची ऑर्डर घ्यावी लागेल आणि मग तुम्हाला रजिस्ट्रार यांचं प्रायर सँक्शन घ्यावं लागेल. रजिस्ट्रार हे देखील स्वतःचं डिस्क्रिशन तिथे वापरतात. ते देखील पाहतात की या प्रोसिजरल लॅग्समध्ये गुड फेथमध्ये यांच्याकडून काही लॅग्स, गुड फेथमध्ये काम करत असताना, त्यांच्या ऑफिशियल ड्युटीज डिस्चार्ज करत असताना काही लॅग्स राहिलेले आहेत का, त्यामध्ये criminal इंटेंट होतं की नाही, हे रजिस्ट्रार देखील तपासून पाहतात. परंतु जर यामध्ये अशा प्रकारचा criminal इंटेंट असेल तर ते criminal प्रोसिडिंग सुरू करण्यासाठीची ऑर्डर पास करू शकतात. म्हणजेच काय की इथे दोन प्रकार आहेत. Legality and illegality can be decided by the cooperative court. त्यानंतर 148च्या अंतर्गत, कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टच्या सेक्शन 148च्या अंतर्गत रजिस्ट्रार देखील हे पडताळून पाहतात की यामध्ये criminal इंटेंट आहे का नाही, का फक्त प्रोसिजरल लॅग्स आहे. आणि जर त्यांना criminal इंटेंट वाटला तर ते तशा प्रकारची ऑर्डर पास करतात. परंतु जर ऑफिस बिअररनं, म्हणजे चेअरमन, सेक्रेटरी आणि ट्रेझरर यांनी अशा प्रकारचा जर गुन्हा केलेला असेल, जो गुन्हा किंवा ज्याचं प्रोटेक्शन 146, section 146 of the Cooperative Societies ॲक्टच्या मध्ये नमूद केलेल्या विषयांव्यतिरिक्तचा जर विषय असेल आणि असा विषय जर IPC किंवा BNS, भारतीय न्याय संहिता किंवा इंडियन पिनल कोडमधल्या गुन्ह्यांना जर अधोरेखित करत असेल, तर अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत, म्हणजे सिरियस नेचरचे जे ऑफेन्स असतात, cheating, fraud, criminal breach of trust, अशा प्रकारचे जर गुन्हे असतील आणि ते जर प्रायमाफेसी दिसत असतील तर prior sanction of registrar under section 148 of the Cooperative Societies Act is not mandatory. You can directly file private complaint against JM in front of the JMFC. तुम्ही रेस्पेक्टिव्ह कोर्टमध्ये JMFCच्या पुढे जे तुमचे ज्युरिस्डिक्शनचे JMFCs आहेत तिथे तुम्ही डायरेक्टली प्रायव्हेट कंप्लेंट फाईल करू शकता किंवा 156(3मध्ये FIR दाखल करून घेण्यासाठी त्यांच्याकडे देखील तक्रार दाखल करू शकता. मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि हे उत्तर तुम्हा सर्वांना कसं वाटलं ते मला नक्की तुम्ही सांगाल. धन्यवाद.